अरे असं चाललं रस्ता उरकतो पटापटा.
हा, असं चाललं रस्ता. दे बाईला आवाज.
ऐकलं म्हणले बाई साहेब, बाई साहेब का करू लागला तुम्ही?
काय दादा? अरे रंगमालामध्ये काम असतात.
रंगमालामध्ये तुम्हाला काय काम असतात?
अरे मला मेकअप करायचं आणि माझा शृंगार करायचा.
हो बरोबर आहे. शिंगार करायचा, याचा बी शिंगार करून घेऊ आपण.
हा.
हा, कर शिंगार.
ए, माणसा शृंगार असतं का?
नाही नाही लागेल ना, करावं लागेल ना. बाई साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे देवाकडे गेलो, देवाला सांगितलं माळसाबाई येत आहे, माळसाबाई येत आहे.
काय म्हणलं महाराजांना? हा. काय करूया?
सुजून म्हणले बाई साहेब.
ए, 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 ए. काय म्हणला? सजून म्हणले तुम्ही
सहज म्हणले होते ना रे.
सजून म्हणले आता का?
भावळ्यात व्हायचं आहे ना. महाराजांना म्हणा बाईसाहेब येत आहे शेवट आणि लास्ट.
हा शेवट आणि लास्ट.
सांगू तुला?
माळसाबाई येत आहे, शेवट आणि लास्ट.
हा.
अरे सांगू राहिले ते अजून मान काय.
असं आहे का? हा तुम्ही म्हणताय का?
अरे बाबा मी म्हणते माझ्या मागं म्हण.
असं म्हणत्या.
बाईसाहेब येत आहे भांगो भांग मोती भरून.
बाईसाहेब येत आहे, भांगो भांग. अरे जरा अवघड दिसतंय बाबा मला.
काय
हे भांगो भांग काय आहे?
अरे बाबा महाराजांना म्हणा बाईसाहेब येत आहे, भांगो भांग मोती भरून.
बरोबर तिथे गेल्या म्हणतोय बरोबर.
काय म्हणशील?
भांगो भांग मोती बरोबर का?
मोती भरून. कळलं?
कळलं.
कळलं कळलं कळलं.
जा मग.
तुला कळलं का? वर घरच्या आजी कोण आहे? हा? अरे राज, हे तुमचे बाय माणसं इकडे काय आले?
हो. बाया काय बाया माणसं आहे ती.
मग बाई तुम्ही कोण आहोत?
बाई तुला ऐकलं नाही का मला?
हा.
बाई काय करावं आता?
आता तुला ओळखायला का तो कपाळावर पाटी बी नाही बरं.
पागलच आहे तू. अरे चिंग्या मी आहे ना.
चिंग्या तू ये.
अरे चिंग्या मी आहे.
अरे ते सांगू राहील तुला कसं.
मी म्हणलं चिंग्या तू म्हणलं. हा मी आत्ताशी गोळी खेळा गड्या.
लयच लवकर ओळखलं रे पागल.
त्या मान भावाची कली ना तू?
ए, माझा भाऊ,
मान भावाची कली लहानपणी काय अवतार होता रोहिदास.
हो अरे चल ना भाई, आपल्याला जायचं ना.
आणि थांब बाया माणसं बोलत आहेत बरं का.
काय बाया माणसं बोलू राहिले तिकडं.
तसं तसं नाही, इकडे इकडे.
भाऊ एवढं लवकर विसरला का तू लगे?
अरे मान भावाची कली जेव्हा आपण लहान होतो. अरे काय हा आता आपल्याला काय माहिती
मान भावाची गली तिकडे काय जग मारायला आली.
ए पागल, लगेच विसरला रे तू.
होय.
किती भारी तू, किती भारी भारी भारी.
अरे किती भारी म्हणजे. आणि आता मला लग्नात सांगितलं काय? होय लग्न सांगितलं, लग्न केलं.
अरे भाऊ
तू मग तू आताच मला वाकाला फोन केला असता तर वाकला असता का रे?
हा? तू दम धरणं भाऊ जरशी. तुला नाही कोणी बोलत, तू तोंड पाहून मला बोलत ते बोलून घे.
तो तोंड दोघी तोंड पुढं.
तू आताच वाकाला मला तू फोन केला असता तर वाकला असता का?
अरे लहानपणी काय तो अवतार ते आणि तुला नीट पण करत नव्हता घालायला डोक्याला केस बिस आहे, काही टक्कल पडलेलं
ए, आता काय गरज आहे का सांगायची?
नाकातलं शेंबुड आणि ते शेंबडाच्या लोळ्या आणि ते.
आज
बरं आहे का?
हो.
याच्या तसेच होते पण काय आता.
माझ्या तशाच होत.
असं घेतो त्याचा देऊ थोडा.
नाही नाही, आता चाललं मागच्या नाही. वय आता सांगा बरं चाललं कोण आता?
हा बरं चाललं ना.
महादेव पावला वाटतं.
हा श्वास समोर केली होती मी.
हा महादेव पावला ना, बरं झालं बाबा, सगळं चांगलं झालं, तो आनंदी आनंदी.
हा
आणि इकडे थांब ना जराशी.
चल रे भाऊ, चल ना.
आणि इकडे का इकडे कोणीकडे निघाले आता जंगलात?
आले होते मायराला आता शाळा माग आलती.
शाळा माग आली ती आता काय शाळा माग आता काय नाही, आता चांगलं चाललं वाटतं आता म्हणजे ड्युटीवाला नवरा आहे.
हा सगळं आता चाललं. हा मग ड्युटीला नाव नवरा भेटला सरकारी.
बरं मग तुला काम पाहायचं वर दरबारात खंडोबा महाराजाच्या काम पाहायचं?
हा हा ना.
एक काम आहे आता तिथं.
काय काम आहे रे?
आता ते प्रधानजी आम्ही सगळे 700-800 प्रधानजी येत.
हा
हा आणि ते आता बरेच दिवस म्हणजे घराकडे गावाकडे जात नाही, त्यांना सुट्ट्या नसतात.
मग
तुला एक काम आहे त्यांच्यासाठी.
काय काम आहे रे?
त्यांच्या दाढ्या वाढल्या राहत्या, दाढ्या कशी
ए मी काय वारकरी का?
अरे
पागल
वारकरी नाही तर मालकरी आहे.
चल ना.
येतच मग आम्ही.
पागल आहे का इथं? मूर्ख.
पडदोम काय पडदोम
हो. अरे पर दोन्ही पर झाला म्हणा.
हे आलं देवास दरबार. हा
म्हाळसा गे म्हाळसा.
इकडे इकडे माणसा इकडे नाही.
ठीक आहे का माणसा?
आणि मग तू चांगलं आम्हाला आम्हाला म्हाळसाबाईच्या वाड्याला
अरे नालायक हो, तुम्हाला कोण पाठवलं? हा? मग तुम्ही आले माणसाला घेऊन का नाही आले?
आम्ही तेच म्हणलो.
का नाही आले?
म्हणलं म्हाळसाबाई तुम्ही चला, देव तुमच्या आतुरतेने वाट पाहत आहेत.
हा. मग रे
पण म्हाळसाबाई म्हणले प्रधानजी तुम्ही एक काम करा, देवाकडे जा आणि देवाला असं सांगायचं की देवाला म्हणा म्हाळसाबाई येत आहे.
प्रधानजी काय का देवाकडे जा. कसं सांगायचं? म्हाळसाबाई येत आहे.
बागात थांबला तर शिमाय ध्यानात येतो तू काय माहिती बागात असं हा आलं ध्यानात आलं.
काय म्हणले ते?
म्हाळसाबाई म्हणल्या प्रधानजी देवाला जाऊन सांगा की म्हाळसाबाई येत आहे बागात मुतून.
अरे भांगो भांग मोती भरून.
भांगो भांग मोती भरून म्हणले असं नालाय का?
कोण म्हणतो रे तू?
व्यवस्थित ऐकायचं.
त्यांना सांगितलं मी म्हणलं मग मला तर काय कळत. चालता बोलता आलो म्हाळसाबाईच्या वाड्याला.
दे आवाज बाईला.
ओ म्हाळसाबाई साहेब
काय रे शिपाई दादा,
चला लवकर चला, पंचायतीची तयारी करा.
काय म्हणला महाराजांना?
तुम्ही जे म्हणलो तेच म्हणलं मी.
अरे महाराजांना मी काय म्हणले? लास्ट आणि बेस्ट.
आज काय म्हणलं बाई?
हा
काय म्हणले तुम्ही?
तुम्ही महाराजांना जाऊन काय म्हणले?
आम्ही महाराजांना जाऊन म्हणलो ना, बाई साहेब येत आहे म्हणलं बागात मुतून.
काय म्हणले? काय करून आलाय का? भांग भांग म्हणले तुम्ही.
काय म्हणलं होते?
भागो भाग मोती बोल
एक काम कर, एक काम कर, पेटव बरं.
केव्हा सांगतो असं. हो. कोणाला याला भेटू का?
आलाय का? अरे दिवे पेटव.
दिवे पेटायचे
अरे होय ना भाऊ कुठे?
तर एक काम कर, टाक माझ्यावर लवकर बसा शकत.
तुम्हाला. हा, नाही नाही, दिवे पेटून घेतो पण चार तीस टाकतो. हे बघ, दिवे पेटलेले आहेत. आहे ते दिवे पेटलेले आहेत. अजून काय काय घ्यायचं याच्यात?
हा.
अजून काय काय घ्यायचं?
अजून काय काय घ्यायचंय?
अजून ते घ्यायचं ना.
काय रे?
हातात कुंकू, हळद कुंकू घेतलं ना.
अजून काय राहिलं?
गुलाल.
काय?
गुलाल.
अजून काय राहिलं?
अगरबत्त्या.
ए, अगरबत्त्या.
अगरबत्त्या आणि ते हे राहिलं बाई साहेब.
काय?
नवनवऱ्याची दारी.
नवरत्नाची.
नवरत्न जास्ती का?
हा.
आणि त्याला बाई साहेब तुमच्यासाठी घोडा आणला आम्ही.
पुढे बोले.
हा?
बोले घोड्याला.
काठीवाडी घोड्या.
माझ्या श्यामकडनं मारू कुठे?
हा.
श्यामकडनं मारू माझा.
श्यामकर्ण वारू चरायला गेला बाई.
इकडे बोले, मला घोडा जायचंय.
श्यामकर्ण वारू आला.
कुठे घोडा?
हे काय घोडा आहे?
घोडा तिथं पळत येणार नाही.
गुल्ल्या कुर्र.
काय रे?
हा.
देशाला कुठे?
जागा.